मंडळी नमस्कार, मी दिनेश. म्हणजे वारकरी संप्रदाय संगमेश्वर तालुका दिंडी सोहळा मार्लेश्वरच्या दिशेने रवाना होते ती muradpur Radhakrishna मंदिर येथून. हळूहळू हळूहळू हळू पाऊल पावले चालत चालत जसे पंढरपूरला जातात त्याप्रमाणे वारकरी मार्लेश्वरच्या दिशेनं जात असतात. मार्लेश्वर पायी दिंडी सोहळा श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी असतो. संगमेश्वर तालुक्यातील सर्व वारकरी मनोभावे त्या दिंडीमध्ये सामील होतात. त्या दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये जाताना आपले करंडे गुरुजी यांनी सांगितलं की जसं पंढरपुरामध्ये वारकरी जातो आपल्या पांडुरंगाच्या भेटीला, त्याचप्रमाणे आपल्या ह्या संगमेश्वर तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे मार्लेश्वर मंदिर. आणि मार्लेश्वर म्हणजेच आपल्या पंढरपुरात जसा पांडुरंग, त्या पांडुरंगाप्रमाणेच आपला मार्लेश्वरसुद्धा आमचा पांडुरंग. जसा वारकरी पांडुरंगाला भेटायला जातो तसाच वारकरी मार्लेश्वरला भेटायला सुद्धा अगदी मनोभावे श्रद्धेनं वारकरी मार्लेश्वराला भेटण्यासाठी जात असतो. आणि या निसर्गरम्य वातावरणामधून मार्लेश्वराला भेटण्याला जाताना पुष्परूपी अशा पावसाच्या जलधारा, त्यानंतर वाऱ्याची हलकी हलकी झुलूक, मन प्रसन्न करून टाकणारं असं हे वातावरण. निसर्गाच्या सानिध्यातील नागमोडी रस्त्यानं हळूहळू आपण पुढे जात असतो. मृदुंगाच्या तालावरती नाचत खेळत असतो. आमचे आमचे प्रदीप लिंगायत महाराज पाटगावचे मृदुंग वादन करून अतिशय मनमोहक असं मृदुंग वादन त्यांचं. त्यानंतर आपण जातो आस्ते आस्ते पुढे पुढे चालत मार्लेश्वरच्या दिशेनं रवाना होतो. सर्व जशी जणू माहेरी ओढ लागलेली असते त्याचप्रमाणे पूर्ण वारकरी, जसं एखादी मुलगी माहेरी जाते, अगदी ती माहेरी जाताना तिला जेवढा आनंद असतो, तिच्या चेहऱ्यावर जे प्रसन्न तेज असतं, अगदी त्याचप्रमाणे प्रसन्नता आणि तेज ह्या वारकऱ्यांच्या मनावर असतं, या मार वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती असतं. आणि ते प्रसन्नता घेऊन ते मार्लेश्वरच्या दिशेने जात असतात. मार्लेश्वरमध्ये जाणारी ही पहिलीच तालुक्याची, संगमेश्वर तालुक्याची दिंडी सोहळा. आणि त्या दिंडी सोहळ्यामध्ये आमचे मित्र, आमचे दादा कोकण संस्कृती संदेश दादासुद्धा आम्हाला सहभागी होतात, आमच्या समेत येतात. त्यानंतर त्यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत आपला हा वारकरी संप्रदाय दिंडी सोहळासुद्धा जगभरात प्रसिद्ध झाला. त्यानंतर मार्लेश्वरमध्येच गेल्यानंतर जसं माहेरी गेल्यानंतर फुगडी खेळण्याचा नाद असतो आपल्या गणपतीला, गौर गणपतीच्या वेळेस जेव्हा माहेरवासीन खेळते त्याचप्रमाणे मार्लेश्वरच्या या निसर्गाच्या सानिध्यात, धबधब्याच्या सानिध्यात मार्लेश्वरच्या अंगणामध्ये वारकरी अगदी माहेरी आल्यासारखं जणू खेळत असतात. खेळल्यानंतर सुगुंच शब्द असा धबधबा, त्यानंतर पवित्र अशी मार्लेश्वरची गुहा, गाभाऱ्यामध्ये दर्शन घेण्यासाठी आपण जातो. दर्शन घ्यायला गेल्यानंतर दर्शन होतं, मग विठ्ठलाचं दर्शन झाल्याचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं आणि मुखामध्ये एकच येतं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.